जागेवरून पाहायला मिळते.
उठायचं नाही.
आ गया सिकंदर.
वाह,
शाबास. बोलो बजरंग बली की
जय
बोलो बजरंग बली की.
जय.
युवा नेते, नवा जोश,
बस बस.
Tall and handsome,
बल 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 बल.
Vishwaraj.
खासदार साहेब आज चला. संसद रत्न खासदार साहेब, माननीय खासदार श्री धनंजय पुन्हा साहेब महाडिक, आपण मैदानात या.
रुद्राक्ष खताळ युवा उद्योजक यांच्यातर्फे कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस.
उसका नाम विश्वराज. युवा नेते,
शाबास.
बस.
नवा जोश, नवा विचार, टॉल अँड हँडसम, युवा नेते चेअरमन विश्वराज.
हट. बल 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 बल. वाह, वाहेगुरु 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 वाहेगुरु. शाबास. कट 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 कट.
मैदानामध्ये कुणी जाणार नाहीये. सर्वांनी जागेवरती खाली बसा. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी जागेवरती खाली बसा. विश्वराज भैया महाडिक यांनी एवढं नियोजनबद्ध मैदान केलेलं आहे. सिकंदर शेख यांची कुस्ती सर्वांना बघायची आहे. कुणी उभं राहायचं नाही, सर्वांनी जागेवरती खाली बसा. सर्वांना विनंती आहे.
हो हो.
फक्त सन्माननीय खासदार धनंजय मुन्नासाजी महाडिक ही कुस्ती पण लावतील आणि या कुस्तीचे पंच म्हणून मदने सर, खासदार साहेब आणि दुसरे कोण पंच?
हा,
आपसर पहिलवान
आपसर पैलवान आणि राम सारंग सर.
हे दोन पंच कुस्ती.
राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर, बिस्मेन विजेते, ज्यांनी बिस्मेन मधून ऑस्ट्रेलियातून भारताला राष्ट्रकुल सुवर्ण पदक आणलं. ओ
भीमा केसरी 2024 भीमा केसरी कोण होणार याचा फैसला आता सुरू होणार आहे. शाबास. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आला आणि प्रदीप सिंग पंजाब केसरी आलेला आहे.
ओ विश्वास भैया महाडिक यांना विनंती आहे, आपण पण मैदानामध्ये या. पुळूचे लोकनियुक्त सरपंच विश्वास भैया महाडिक.
आखाड्यामध्ये चला. पळूस ग्रामपंचायतीचाही खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इतिहास झालेला आहे.
हो,
पळूसमध्ये नवं नेतृत्व मान्य केलेलं आहे. विश्वराज भैया महाडिक यांच्या रूपानं पळूस सारखी सदन ग्रामपंचायत बिनविरोध करण्याचा पराक्रम भीमा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन साहेबांनी केलेली आहे. सर्वजण आखाड्यावरती खाली येतील.
खाली बसा.
सर्वांना
सगळे खाली बसल्याशिवाय कुस्ती सुरू करू नका.
सर्वजण खाली बसा.
पाठीमागा सरकार पुढे बसलेले.
शबास.
मधने सर, हे पण समोरचे खाली बसवा. ते समोर
पुढचे बसा स्पॉन्सर
ओ बॉडी बिल्डर,
बॉन्सर, बॉन्सर सगळे खाली बसा. बॉन्सर पण खाली बसा सगळे,
अफसर
बॉन्सर, बॉडी बिल्डर खाली बसा.
सगळे बसा खाली.
एक मिनिट.
हा,
अफसर पैलवान महाराष्ट्राचे महान मल्ल आणि पैलवान राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर असे दोन पंच राहतील आणि सर्वोच्च न्यायालय जे अंतिम निर्णय घेतील खासदार साहेब.
समोरचे बॉन्सर बसा खाली.
वाह.
हा शबास
हालत के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते.
शबास.
टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, मगर समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते.
प्रदीप पोलादी मनगट मनगटाला भिडली. स्वर्गीय महान मल्ल भीमराव दादा महाडिक यांच्या स्मरणार्थ आणि राज्यसभेचे वजनदार खासदार, दिलदार खासदार, शानदार खासदार सन्मान्य धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांच्या 52व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं नंबर 1 मैदान पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका आणि भीमा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती हे नेटकं नियोजन. भीमा सहकारी साखर कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन, महाराष्ट्रातील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांचा इतिहास झालेला आहे ते विश्वराज भैया महाडिक यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं हे कुस्तीचं मैदान. नंबर 1 ला कुस्ती सुरुवात झाली. 5 लाख रुपये इनामाची पैलवान सिकंदर शेख चालू वर्षीचा 10 नोव्हेंबर 2023 ला फुलगाव मुक्कामी महाराष्ट्र केसरीची मानाची गदा अवघ्या 23 सेकंदामध्ये समोरून झोळी डाव मारला आणि मानाची गदा खांद्यावरती घेतली. तो मोहोळचा एक हमालाचा पोरगा सिकंदर शेख. टाळ्या करा की त्याच्यासाठी. आणि समोर पैलवान प्रदीप सिंग जीरकपूर चंदीगड.
आणि
2000 किलोमीटरवरून आलाय भारताचा पैलवान. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही वेळा बघितला. कर्नाटकामध्ये करतार सिंग आणि बालारफी शेख. 11 जानेवारी 1977 ला हरिश्चंद्र बिराजदार, महाबली सतपाल आज आखाड्यामध्ये उभा आहेत लोकनेते. जिथं बालारफी शेखची 1 नंबरला कुस्ती होती तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर 2 ला कुस्ती होती. ज्या वेळेला 10,000 एकर जमीन चालत होती त्या वेळेला 50,000 रुपयाला खासदार साहेब लढले होते. करा की खासदार साहेबांच्यासाठी टाळ्या. हा, आणि पंच म्हणून खासदार साहेबांना कुस्तीत मार्गदर्शक म्हणून जे लाभले ते अफसर शेख पैलवान मोहम्मद हनीफ, भारत देशाचे पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खचनाळे. 3 जुलै 1959 भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभास्ती मानाची गदा घेतली शाहूपुरी तालमीनं. त्या शाहूपुरी तालमीचे एकेकाचे नावे लिहिले पैलवान महान मल्ल एकेकाळचे आपल्या गटामध्ये हिंद केसरी ऑल इंडिया चॅम्पियन खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक. आजही कसं चाललंय वाघासारखं. वाघ कधी हराळ खात नाही. काय रुबाब आहे, रोजच सपाटी चालू आहे हो, किती दगदग असल्या, बरोबर आहे का साहेब? हा, करा की टाळ्या. सपाटी बी आहे, थंडाई बी आहे. हा, थंडाईचा वास सुद्धा नाही काय काय जणाला. दम बिर्याणी काय माहित नाही. अहो खुराकाला खर्च किती येतो चेअरमन साहेबाला माहिती आहे. हा, 650 रुपये किलो मटण झालंय. काय शिट्ट्या मारताय. बदाम झाले 750 रुपये किलो, काजू झाले 850 रुपये किलो. आणि सिकंदर शेखनं भात्यातलं प्रमुख अस्त्र काढलेला आहे.
शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. वा,
शाबास. हा, अहो कुस्ती सुरू झाली आणि खासदार साहेबांच्या बाह्या मागे गेल्या.
एक ऐतिहासिक कुस्ती आणि ऐतिहासिक मैदान.
अंगात करंट आहे, करंट.
<laughs>
52 वर्षे वय झाले कृष्णराजी महाडिक साहेब. हा, तुमचा वेग जगाला माहिती आहे, विश्वविक्रमवीर आहात तुम्ही. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मानवी आयुष्याचा पुरेपूर आनंद घेण्याचं काम चाललंय. अहो मानवी आयुष्य परत नाहीच हो, एकदाच हे आयुष्य. जन्म देताना भगवंता 3 पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मधले एक पान कोरं ठेवलं. ते कशासाठी? आपल्या जीवनात आपण काय कार्य करतो तो करतो याच्यासाठी. भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू, एक उत्कृष्ट सांसद म्हणून खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक साहेबांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं असेल. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. स्वर्गीय भीमराव दादा महाडिक स्वर्गातून पाहत असतील, त्यांच्या मनाला आनंद होत असेल. माझा चिरंजीव आणि माझे तिन्ही नातू आणि माझा पंतू सुद्धा आला इथं कुस्तीच्या आखाड्यावर. वैष्णवीताई आणि त्यांच्या सासऱ्यांचं, त्यांच्या मिस्टरांचं पृथ्वीराज दादा कुठे गेले? कुठे गेले हो पृथ्वीराज दादा? उठा की, बसला कसं तुम्ही? पोलादी पुरुष आहात तुम्ही. हा, कृष्णाजी महाडिक हे गोकुळ आहे हो. तुम्ही कधीतरी येलूरला जावा, दिवाळी साजरी करावी महाडिक फॅमिलीनं. 60-70 माणसाचं कुटुंब एकत्र आहे. व्यासपीठावर डझन दोन डझन महाडिक फॅमिलीतली माणसं बसल्या.
कुस्ती बघा.
भावकीचं प्रेम मिळाल्यानंतर काय होतंय हे रामायणामध्ये आपण पाहिलंय. 1.25 लाख नातू, 1.25 लाख पंतू आणि 80,000 बायका होती, सोन्याची लंका होती. बंधू प्रेम मिळालं नाही बिभीषणाचं, रावण हरला. आणि प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाचं प्रेम भेटलं, प्रभू रामचंद्र जिंकला. आणि बंधू प्रेम नाही मिळाल्यानंतर तुम्ही महाभारतामध्ये पाहिलंय पांडुतात्या, 89,000 कौरव गेली, वंशात दिवा लावायला माणूस राहिला नाही. बंधू प्रेम याला म्हणायचं जाकीरभाई राजाभाऊ. हा, तुम्हाला असा लाडका नेता भेटलाय. कुटुंबाची पेंडी कशी बांधून ठेवायची हे खासदार साहेबांच्याकडून शिकून घ्यावं. सिकंदर थांबणे तुमच्या रक्तात नाही. महानमल अफसर शेख आणि राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर कुस्ती क्षेत्रातली दिग्गज नावं आखाड्यामध्ये आहेत. त्यांनी फार मोठा इतिहास केला. बिजलीमल संभाजी पवार, स्वर्गीय हरिचंद्र बिरादार. ओहो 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 ओहो, वाहेगुरु.
जिल्हा नियोजन समिती सदस्य, शिवसेना जिल्हा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य पेनूर चरणराज चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला 1000 रुपयाचं बक्षीस.
ओ, हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाठा. हा, इथं बीपी शुगर असणारा माणूस थांबवू नका. घर गाठा.
प्रदीप सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न. प्रदीप सिंग, शबास.
ओ, फिरण्याचा प्रयत्न सिकंदर शेखचा.
टाळ्या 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 टाळ्या.
गर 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 कुस्ती चाललेल्या.
हो, स्टॉप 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 it. आत घ्या कुस्ती. पंचाचं लक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, बोलो
वा, जय जय.
जय.
अवघड डोंगल भीमा शुगर
आशिर भाई, ओ शरीफ भाई, आशिर भाई, अहो पंच कसे असतात त्यांच्याकडून शिका जरा.
विश्व
कसे आहेत पंच, कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
अफसर शेख म्हणतात त्यांना, अफसर शेख. उनका भी जमाना था, कुस्ती लागल्यानंतर कपडे फाडू का काढू म्हणणारे अफसर भाई,
शबास.
कपडे काढू का फाडू असे असणारे अफसर शेख, उनका भी एक जमाना था.
78 वय अफसर पैलवानांचं, 80 झाला आता 80.
80 आणि कुस्तीच्या बरोबर स्पीडनं बाहेर गेले. नाहीतर तुम्ही बी पंच काम बघताय, कुस्ती बाहेर घेतील तुम्ही मध्ये.
शबास. थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही.
डोक्याला डोका पुन्हा भिडला.
46वा महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि 1 मे 1960 ला 1961चा पहिला महाराष्ट्र केसरी कोण झाला? दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला घिसाडावरती मारलं आणि शाहूपुरी तालमीला पहिली महाराष्ट्र केसरीची मानाची गदा मिळवून दिली. ते शाहूपुरी तालमीचे पैलवान. 1962 भगवान मोरेनं सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं आणि मानाची गदा मिळवली. फार मोठा इतिहास आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 9 महाराष्ट्र केसरी झाल्या. 1980 ला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली, स्वर्गीय इस्माईल शेखने मिळवून दिली मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवून. आणि त्या इस्माईल शेखला मानधन कुणाचं होतं? स्वर्गीय भीमराव दादांचं. भीमराव दादांनी गरिबाची पोरं एक गुंटाई बागा जमीन नव्हते, बोरामणी गाव, अफसर पैलवान आबा, बरोबर आहे का? त्या इस्माईल शेखला मानधन दिलं, बोरामणीतून घेऊन गेले kolhapur ला आणि मोठा पैलवान केला 1980 ला. 1992 ला अप्पालाल शेखला महाराष्ट्र केसरी केलं. सारंग सर, सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं पदक आतापर्यंत कोणीच आणलं नाही, ते महाराष्ट्राच्या सुपुत्रांना अप्पालाल शेखने केलं. आणि अप्पालाल शेखने शाहूपुरी तालमीच्या संजय पाटलाला हरवलं आणि मुन्नालाल शेख इथं आखाड्यावरती बसल्यात. हो हो हो, 2002 मुन्नालाल शेख.
अशफाक डॉक्टर मुलाने कंदलगाव, अशफाक डॉक्टर मुलाने कंदलगाव यांच्याकडून जिंकल त्या पैलवानला 5000 रुपयाचं बक्षीस आलंय. कुस्ती करेल त्या पैलवानला 5000. कंदलगावचे डॉक्टर साहेब अशफाक मुलाने डॉक्टर कंदलगाव.
सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. शरीफ शेख पैलवानचे मेहुणे डॉक्टर साहेब यांच्यातर्फे हे बक्षीस लागलेलं आहे.
वा, कंदर.
नुसतं शिट्ट्या वाजवून आणि टाळ्या वाजवून भागणार नाही. आपल्या घरात एक तयार करा. किती दिवस दुसऱ्याचं कौतुक करायचं? ह्याच्या मांड्या एवढ्या आणि त्याच्या मांड्या तेवढ्या, आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. हा दादा जरशा पळायच्या आणि एक सुद्धा गवळावर म्हैस नाही. काय करायचं हो? पाठच्याला लोण्याचा गोळा पोटात जातोय, उगीच होतोय का पहिलवान? नुसत्या द्राक्षीच्या बागा वाढवायच्या. शाबास.
हो हो,
हो,
कशा कुस्ती,
अफसर पैलवानचा पवित्रा बघाय कसा आहे.
कसा आहे पंच, वा टाळ्या बोलतो, टाळ्या टाळ्या टाळ्या, शाबास. कसा आहे पवित्रा.
घ्या दर्शन करा बिशा.
तानाजी जाधव यांच्याकडून कुस्ती करल त्या पैलवानला 2000.
अमरेंद्र महाडिक, चिरंजीव अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे कुस्तीला 5000 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे.
वा, 12,000चं बक्षीस आले कुस्ती करेल त्या पैलवानला 12,000. आणि त्याची मास्टरकी चालू झाली.
शाबास.
कॉमेंट्रीला 2000, कॉमेंट्रीसाठी 2000, हा 5000,
कॉमेंट्रीसाठी अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे 5000.
5000 रुपये कॉमेंट्रीला. धन्यवाद. उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून 5000 रुपयाचं बक्षीस. आणि आपलं अस्त्र काढा लागला सिकंदर.
ओ
एक चाक त्याची मास्टरकी आहे, संपूर्ण झोळी पेटंट डाव आहे.
शाबास. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ बेटा, अपने घर का नाम रोशन करिए.
आणि
पहलवान इतने दूर से आप आए हैं, इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं. आपके खिलाफ इस महाराष्ट्र का लाडला पहलवान, जिन्होंने पूरे देश में अपना नाम, अपना कुश्ती में जलवा दिखाया है, वो आज अपने होम पिच पे लड़ रहा है. आप उनके खिलाफ इतने दूर से लड़ने को आए हैं. चलो पहलवान जी, बाहर से कोई मदद करने को नहीं आएगा. चलो, अपने आप को यहां सब कुछ करना पड़ेगा. ओ खिल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न.
टाळ्या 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 टाळ्या, वा
फौजी आहे फौजी, फौजी कभी हारते नहीं. या देशाचा सन्मान जर कुणी वाढवला असेल, देशाचे लीडर नरेंद्रजी मोदी है, पोलादी पुरुष. चाय बेचने वाला आदमी इस देश का प्राइम मिनिस्टर है. और
फौजी दुनिया में.
युक्रेन आणि रशिया युद्ध तुम्ही पाहिलं, ज्याच्या हातात भारताचा तिरंगा त्या माणसाला कसलीच भीती नाही. आणि अशा शेड्यूल मध्ये काम करण्यासाठी 50 टॉप माणसं असतात, त्यामध्ये संसदरत्न, राज्यसभा खासदार, लोकनेते धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक हे प्रमुख माणसामधले 50 माणसातले व्यक्तिमत्व आहेत. आपली सुरक्षा देशाच्या लीडरवर अवलंबून असते. देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या टीमनं. भारताकडे वाकड्या नजरेनं बघायची ताकद आता परदेशामध्ये राहिलेली नाही कोणत्याच देशामध्ये. त्यामुळं तुम्हा सर्वांना एकदा विनंती आहे, भारत मातेचा जयघोष एकदा मोठ्यानं करूया. खासदार साहेब आखाड्यात आहेत. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय मातरम, मातरम.
शाबास
ये तो फौजी है. दुनिया में मिल जाएगी आशिकी, मगर वतन जैसा खूबसूरत कफन नहीं होता.
शाबास. आतापर्यंत सिकंदर एवढा वेळ थांबतच नाही.
नोटों में सिमट कर, पैसे में लिपट कर मरे हैं कहीं, तिरंगे जैसा खूबसूरत कफन नहीं होता. कुस्ती खट्ट आणि काटा कुस्ती घेतलेली आहे. एक अस्सल हिरे मानाचे तुरे लढा लागले.
ओ काकेत हात घातलाय, समोरून लांग पकडलेली आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम झालं. ओ ओ ओ वाहेगुरु, भले भले उलटी, दोनों बच गयो,
टाळ्या बोलता, टाळ्या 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 टाळ्या.
दोनों बच गयो.
सुंदर अटॅक मारला होता सिकंदरना, त्यातून बचाव केला प्रदीप सिंग.
प्रदीप सिंग जीरकपूर. अहो 6 महिने सोशल मीडियावरती सर्च करत होते शरीफ भैया,
6 महिन्यापासून.
युट्यूबला सर्चच करत होते, भीमा कारखान्यावर काटा पैलवान कोणा नाही जा. चेअरमन साहेबांनी तर सांगितलं होतं रशियावरून पैलवान आला. सिकंदर शेखला एक तासभर तर कमीत कमी पडला नाही पाहिजे, समध्याला पाडत आला सिकंदर. काय जमीर साहेब, सिकंदर 5 मिनिटाच्या वर जाऊच देत नाही हो. आणि आओ
वाह कशा आहे टाळ्या बोलते का टाळ्या. आता
वाहेगुरु, हा महामुकाबला भीमा केसरीचा.
थांबणे त्याच्या रक्तात नाही.
मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली की का असं वाटायला लागलं. जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधार आलेली एक
एक आणि एक चागवरती सिकंदर शेख विजय झाला.
सिकंदर शेख एक चाक नावावरती विजय.
एक चाक त्याची एक जागृती सिकंदर शेख विजय झाला आणि भीमा केसरीचा मानकरी झाला सिकंदर शेख. बस.
शाबास.
सागर ज्वेलर्सचे मालक सागर शेख यांच्याकडून 1000 रुपये कॉमेंट्रीला.
आशा रुद्राक्ष यांच्यातर्फे 1000 रुपये सिकंदर शेखला.
गदा गदा.
सागर ज्वेलर्सचे मालक सागर शेख मोहोळ 1000 रुपये कॉमेंट्रीला.
भारत का बच्चा बच्चा.
One hand in the air. Left, right, left, right. Two more times, two more times.
DJ Bablu.
Hussain Shaikh
Munna
Hussain
Mahadik. Munna Mahadik खासदार माननीय श्री dhananjaymhadik साहेब खासदार.
Jump for the right. Everybody jump for the left. Jump for the right. Jump for the left. Jump for the right. Now clap.
DJ
And wave. Clap.
Bablu
And wave. Come on. Clap.
Max.
And wave. Clap. And wave.
कुठे पण उडी.
Hands up.
एकच मुन्ना महाडिक. एकच मुन्ना महाडिक.